आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तर राटे आज औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मित्रांनो, ज्यांना Kokani Ghar पाहिजे प्लस इन्कम सोर्स पण पाहिजे, तर त्यांच्यासाठी आपण आज नवीन एक घर घेऊन आलो आहे आणि त्यांच्यासाठी इन्कम पण होऊ शकतो यामधून. तर ही आपली प्रॉपर्टी तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये ही प्रॉपर्टी आहे आणि देवरुख पासून फक्त 5.5 किलोमीटरवरती ही प्रॉपर्टी आहे. बघू शकता मित्रांनो, सुंदर असं लोकेशन आहे. तर आधी आपण पूर्ण प्लॉटची व्हिडिओ म्हणजे पाहून घेऊया सगळा प्लॉट आणि मग मी तुम्हाला सर्व माहिती देतो. कृपया मित्रांनो, आपली व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की मग तुम्हाला व्हिडिओ समजण्यात बरोबर होईल. तर चला मित्रांनो, आधी आपण पूर्ण व्हिडिओ पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलाच असेल. तर हा आपला प्लॉट देवरुखपासून फक्त 5.5 किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे 10 ते 15 मिनटं बाय कारने तुम्हाला लागू शकतात. आणि हा प्लॉट एकूण 8 गुंठाचा हा प्लॉट आहे पूर्ण. आणि मेन जो आपला रत्नागिरी देवरुख हायवे आहे त्याला पूर्ण टच आणि 150 फुटाचा याला फ्रंटेज आहे रोडचा, मोठा असा फ्रंटेज आहे. त्यामध्ये तुम्हाला इन्कम सोर्स असा आहे की तिथे तुम्ही गाळे वगैरे सुद्धा पाडून भाड्याने सुद्धा देऊ शकता, नाहीतर तुम्ही कोणता हॉटेल व्यवसाय वगैरे करायचा असेल तर तसं पण तुम्ही करू शकता. लॉजिंग, होमस्टे वगैरे चालू शकते तिथे. सुंदर असं लोकेशन आहे आणि सुंदर असं कौलाचं घर बांधलेलं आहे. 2 BHK घर आहे पूर्ण. बघू शकता मित्रांनो, सुंदर असं कोकणी पद्धतीचं घर आहे आणि इथे पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. पाणी, लाईट, रोड वगैरे सगळं अवेलेबल आहे. सुंदर असं लोकेशन आहे.
आणि मित्रांनो, ही सदरची प्रॉपर्टी पूर्ण रिसेल आहे, सिंगल ओनर आहे, वर्ग 1ची ही पूर्ण जमीन आहे. सुंदर असं लोकेशन आहे. इथे तुम्ही म्हणजे बिझनेसमॅननी सुद्धा याच्यामध्ये विचार करू शकताय, काय म्हणजे तुम्हाला डेव्हलपमेंट करायचं असेल तर पण करू शकताय, कारण की ही प्रॉपर्टी हायवेला टच आहे आणि ह्या रेटमध्ये तुम्हाला ही प्रॉपर्टी अवेलेबल कुठेही मिळणार नाही. सुंदर असं लोकेशन आहे. इथे आता हायवेला 5-5, 6-6, 7-7 लाख रुपये गुंठा रेट चालू आहे. पण आज आपण फक्त Auodumbar Propertyचे जे आपले व्ह्युअर्स आहेत आणि जे आपले कस्टमर आहेत त्यांच्यासाठी आपण एक ही प्रॉपर्टी घेऊन आलो आहे एकदम स्वस्त दरामध्ये. ज्यांना म्हणजे बिझनेसमॅननी ज्यांना काही करायचं असेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधीच आहे जणू काही. बघू शकता मित्रांनो, सुंदर असं लोकेशन, 150 फुटाचा जवळजवळ त्याला फ्रंटेज आणि सागवान वगैरे लागवड वगैरे केलेली आहे बऱ्यापैकी. बघू शकताय, सुंदर असं लोकेशन आहे. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली संगमेश्वरपासून एक 26 किलोमीटर आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून 28 किलोमीटर आणि रत्नागिरीपासून फक्त 38 किलोमीटर आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून फक्त 33 किलोमीटर. आणि ही आपली प्रॉपर्टी सुंदर अशा लोकेशनवर आहे. आणि मेन म्हणजे जो आपला रत्नागिरी देवरुख हायवे आहे त्याला टचमध्ये ही प्रॉपर्टी आहे. 8 गुंठाचा प्लॉट आणि 2 BHKचं हे पूर्ण बांधकाम बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला पूर्ण डिटेल्स सगळी हे मिळून जाईल व्हॉट्सअपवरती. सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो, हायवेला पूर्ण प्रॉपर्टी टच आहे. सुंदर असं लोकेशन. कोणाला बिझनेसमॅनसाठी म्हणजे ज्यांना अशी हे करायचं आहे बिझनेसच्या स्वरूपात तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधीच आहे. आपण ह्या प्रॉपर्टीची कॉस्टिंग फक्त आणि फक्त 30 लाख रुपये ठेवलेले आहे. त्यामध्ये पण साईडली निगोशिएबल होईल, कारण की 8 गुंठाचा प्लॉट आहे आणि 2 BHKचं बांधकाम आहे. पूर्ण नवीन प्रकारचं असं बांधकाम आहे, नवतरचंच, एकदम जुनं वगैरे नाही आहे. सुंदर असं बांधकाम आहे, बघू शकता तुम्ही. आतली बाजू पण बघू शकताय, व्हिडिओ आहे आपल्या याच्यामध्ये. ज्या लोकांना Kokani Ghar पाहिजे, परत त्यांना इन्कम सोर्स पण पाहिजे, तर त्यांच्यासाठी ही प्रॉपर्टी म्हणजे एकदम म्हणजे सुवर्ण संधीच आहे. पुढं तुम्ही काही करू शकताय, कारण की मेन हायवे टच जो आपला रत्नागिरी देवरुख हायवे आहे त्याला टच प्रॉपर्टी आपली आहे, 8 गुंठ्याची प्रॉपर्टी. सुंदर असा एकदम लोकेशन आणि एकदम स्वस्त दरामध्ये. अधिक माहितीसाठी आपला व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं पण चिन्ह ऑन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या सगळ्या प्लॉटचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे तुम्हाला अपडेट मिळत राहतील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्यामध्ये पण जॉईन व्हा. आणि त्याच्यामध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या प्रॉपर्टीचे डिटेल्स पण टाकलेले आहे, तर तुम्हाला म्हणजे कळण्यासाठी मदत होऊ शकते. तर मित्रांनो चला तर धन्यवाद. आपण आता भेटूया नवीन नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. Thank you.